नमस्कार मंडळी, तुम्ही येवल्यात आहेत आणि तुम्हाला खायचं आहे अस्सल ग्रामीण चवीचं गावरान जेवण. तर आपण आलेलो आहेत मित्रांनो हॉटेल बळीराजामध्ये. काय काय या बळीराजामध्ये नॉनव्हेजचे मेनू आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आपण जाऊयात आतमध्ये. मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहेत हॉटेल बळीराजामध्ये. काय काय मेनू आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारच्या डिशेस आहेत आणि काय काय आहेत याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. तर मित्रांनो, आपण आता भेटतोय हॉटेल बळीराजाचे मालक यांना. नमस्कार सर, आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय द्या सर.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव सोहम प्रदीप जाधव. मी हॉटेल बळीराजाचा एक पार्टनर.
येवल्यामध्ये अनेक नॉनव्हेजचे हॉटेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु आपलं बळीराजा जे आहे याच्याकडे लोकांचा ओढा जो आहे हा खूप जास्त प्रमाणात आहे, आम्ही पाहतो. तर काय नेमकं काय रहस्य आहे आणि काय आहे इथल्या चवीमध्ये, काय नेमके जादू आहे, थोडंसं आम्हाला सांगा.
हाॅटेल बळीराजा म्हणजे एक अशी कन्सेप्ट आहे की इथं अख्ख्या बकराचा पूर्ण रस्सा बनवला जातो, ज्याला आपण कंदुरी म्हणतो, कंदुरी मटण, किंवा आपण जागरण गोंधळात जातो किंवा कोणत्या यात्रेत वगैरे जाऊन जेवण करतो किंवा पालाचं जेवण म्हणतो, त्या पद्धतीचं बळीराजा हॉटेलला जेवण मिळतं. इथं आमच्याकडं सावजी समाज खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं हॉटेल्स आहेत. त्यांचा काळा मसाल्याच्या रस्स्यात ब मटण मिळतं. तर आपण त्याला वगळता एक लाल मसाल्याचा कन्सेप्ट आणून लाल मसाल्यात मटण बनवतो. लाल मसाल्यात मटण बनवताल्यामुळं पोटाला काही त्रास होत नाही, कोणत्याही गोष्टीची काहीच प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यात आपल्याकडं मटणाचा रस्सा, भाकरी, भात आणि चपाती ह्या चार गोष्टी आपल्याकडं अनलिमिटेड आहे. हे इतर कोणत्याही हॉटेलला येवल्यात असं मिळत नाही. या कारणामुळे लोकांचा ओढा बळीराजा हॉटेलला जास्त आहे आणि खूप प्रतिसाद चांगला मिळतोय. कमीत कमी रविवारचे आपल्याला पाच ते सहा बकरं लागत आहेत आत्ता, इतर वारी तीन साडेतीन बकरं लागत आहेत.
म्हणजे या ठिकाणी जी पारंपरिक चव आहे, जी आपल्याला जागरण गोंधळामध्ये कार्यक्रमामध्ये जी आजकालच्या लोकांना ग्रामीण भागाची जी चव पाहिजे, तर ती चव आपल्या या बळीराजा हॉटेलमध्ये देण्याचा आपण यशस्वी प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
अ, सर, मला आणखीन एक विचारायचं आहे की या बळीराजाची सुरुवात नेमकी कशी झाली, त्याच्याबद्दल थोडं लोकांना ऐकायला छान वाटेल.
बळीराजा हॉटेल ही कन्सेप्ट व्हेजपासून चालू झाली. कमी दरात चांगलं जेवण, उत्कृष्ट जेवण असं देण्याचा आम्ही पहिले सुरुवात करायचा प्रयत्नात होतो. तर आम्ही हाॅटेल बळीराजा चालू होऊन जवळजवळ आठ वर्ष झालेत.
तिथं सुरुवातीला पस्तीस रुपयात शेवभाजी आणि सहा रुपयाला रोटी होती. साठ ते सत्तर रुपयात माणूस पोटभर जेवत होता. आता ते जेवण शंभर रुपयात करतोय. पण काळाप्रमाणे बाजाराचे सगळे भाव वाढले, कच्च्या मालाचे भाव वाढल्यामुळं आम्हाला पण काही रेट वाढवायला लागले. आता पण ते भाव आहे तरी पण लोक शंभर रुपयात पोटभर जेवू शकतात. आणि आत्ता पण व्हेज हॉटेलला आमच्या तेराशे ते दीड हजार लोक रोज जेवतायत. त्या संकल्पनातून आम्हाला असं वाटलं की नॉनव्हेजसाठी पण आम्हाला फार डिमांडिंग होतं बळीराजा, त्याच्यामुळं अडीच वर्ष झाले तर आता नॉनव्हेज बळीराजा पण आपण चालू केलेलं आहे.
सोहम सर, आपल्याला या बळीराजा हॉटेलवरती आपल्या कुठल्या कुठल्या डिशेस आहेत तर याची जरा लोकांना आम्हाला माहिती द्या.
हाॅटेल बळीराजा नॉनव्हेजमध्ये चिकन थाळी व मटन थाळी सगळ्यात स्पेशल व सगळ्यात हिट प्रॉडक्ट आहे. चिकन थाळी ही दोनशे रुपयाला साधी आहे, मट चिकन स्पेशल थाळी ही तीनशे रुपयाला आहे. मटन थाळी साधी ही अडीचशे रुपयाला व स्पेशल मटन थाळी ही साडेतीनशे रुपयाला आहे. आपल्याकडे स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटन थाळी, स्पेशल साधी मटन थाळी, साधी चिकन थाळी मिळते. माशांमध्ये आपल्याकडं प्रॉन्स, सुरमई, पापलेट आणि बासा असे पाच मासे आपल्याकडे आहेत. आणि मटनमध्ये आपल्याकडे वजडी फ्राय फ्राय आळणी रस्सा, आळणी भात, मटन उकडे, आळणी भात आहे, चिकन फ्राय, मटन फ्राय या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहे.
सर, सी फूडचं नियोजन तुम्ही कसं करता?
सी फूड आपण डायरेक्ट मुंबईवरून मनमाडपर्यंत कनेक्ट असल्यामुळं, ट्रेन कनेक्ट असल्यामुळं आपण डायरेक्ट सकाळी एकदा मासे व्यापारीने एकदा टाकले ट्रेनमध्ये की आपल्याला दुपारपर्यंत इथे अवेलेबल होतात. ते फ्रेश मासे असतात, ते आपले मासे एक किंवा दोन दिवसात फिनिश होऊन जातात.
म्हणजे या ठिकाणी बळीराजा हॉटेलवरती ग्राहकांना अतिशय फ्रेश असं मुंबईचा मासा आपल्या या बळीराजा हॉटेलवरती खायला मिळतो. सर, हाॅटेल बळीराजाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्रँचायझी देण्याबद्दल आपला काय विचार आहे?
हाॅटेल बळीराजाची फ्रँचायझी देणं याला एकदम विरोध आहे. तुम्ही फ्रँचायझीच्या नावाखाली दोन लाख, पाच लाख, दहा लाख ही लोकांची पूर्णपणे आमच्या हिशोबाने लुबाडी लुबाडल्यासारखं होतं. आम्ही बळीराजांनी असा कन्सेप्ट चालू केला आहे का आपण डायरेक्ट वाटण देतो, म्हणजे तुम्हाला ऑटो पायलट हॉटेल चालू शकतं. म्हणजे आपण कारागिरीच्या भरोशावर न राहता आपण स्वतः मटण बनवू शकतो. हे बळीराजाला जे जे हॉटेल कनेक्ट आहे, आता सात ते आठ हॉटेल कनेक्ट आहे आपल्याला. तर आपण सुरुवातीला त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन दोन ते तीन दिवस आपण त्यांना कसं रन करायचं आहे हॉटेल, आपलं वाटण त्यांना आपण देतो. ते एक किलो मटणाच्या भाजीपासून तर ते शंभर किलो मटणपर्यंत ॲट ए टाईम एका वेळेस ते बनवू शकतात.
तर कुठलाही माणूस किंवा कारागीर याच्यावर अवलंबून न राहता हे मालक डायरेक्ट मटण बनवू शकतो. म्हणून आपण फ्रँचायझी मॉडेल हे अजिबात आपला त्याला विरोध आहे.
म्हणजे हॉट अच्छा, म्हणजे तुम्ही हॉटेल बळीराजाची फ्रँचायझी, बळीराजासारखं जर चिकन मटन महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला आपलं हॉटेल चालू करून जर द्यायचं असेल तर त्याच्याकडून तुम्ही शून्य रुपये फीस घेता. तुम्ही फक्त तुमचे मसाले आणि वाटण त्यांना देऊन, ट्रेनिंग देऊन हॉटेल बळीराजासारखी चव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा तुमचा उद्देश आहे.
हो, बरोबर.
हा अतिशय प्रामाणिक उद्देश आहे सर. सध्याच्या या धावपळीच्या जगामध्ये आणि कमर्शियल मार्केटमध्ये तुमच्यासारखा ग्रेट विचार करणारे फार कमी व्यावसायिक आहेत. हॉटेल व्यवसायासाठी इच्छुक असणाऱ्या मित्रांनो, माझा तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही नॉनव्हेज व्हेज हॉटेल जर सुरू करू इच्छित असाल, हॉटेल बळीराजाची जर चव तुम्हाला तुमच्या एरियामध्ये, तुमच्या ठिकाणी, तुम्ही ज्या ठिकाणी हॉटेल चालू करणार आहेत त्या ठिकाणी द्यायची असेल तर येवल्यामधील हॉटेल बळीराजाला तुम्ही नक्की भेट द्या आणि येथील त्याचे मालक सोहम जाधव यांना नक्की भेटा. ते आपल्याला अतिशय छान प्रकारे कुठलीही फ्रँचायझी फीस न घेता अतिशय छान पद्धतीने मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला त्याचा तुमच्या उद्योग व्यवसायात नक्कीच फायदा होईल. सर, आपण पाहताय सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशामध्ये म्हटलं तरी हरकत नाही की तरुण पिढी ही आहे ही जॉबच्या मागे लागलेली आहे. उद्योग व्यवसाय क्षेत्रात उतरण्याचं धाडस तरुण पिढी करत नाही, केलं तर किमान खूप कमी लोक असा प्रयत्न करतायत. तर हॉटेल व्यवसायामध्ये जे व्यावसायिक नवीन तरुण युवा उद्योजक आहेत जे उतरू इच्छितात, तर यांच्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल आणि आपलं याबद्दल काय मत आहे?
माझं तर अशी इच्छा आहे की माणसांनी लवकरात लवकर व्यवसायात उतरावं. त्याचं कारण असं, आज फॉरेनचे लोक परत येत आहेत आपल्याकडं, त्यांच्याकडं जॉब नाही म्हणून भारतात लोक परत येत आहेत. तर माझं प्रत्येक तरुणाला असं आव्हान असेल की त्यांनी जॉब न करता उद्योगधंद्यात उतरावं. आज मला फार मोठेपणा वाटतोय की आज मला असं सांगायची वेळ आली आहे लोकांना की आज माझ्याकडे पंचेचाळीस ते पंचावन्न माणसांचा स्टाफ आहे. मी इतक्या घरांचं मी पोट भरतोय, याच्यात मला फार छान वाटतंय. तर तुम्ही पण अशीच आमच्यासारखी प्रगती करायची असेल किंवा सगळं काही करायचं असेल तर तुम्ही पण या धंद्यात उतरा, हॉटेलमध्ये उतरा किंवा कोणत्याही धंद्यात उतरा, तर आम्ही शंभर टक्के तुम्हाला हात देऊन वरती काढायचा प्रयत्न करू.
सर, तुम्ही जे तरुण युवा उद्योजकांना सांगितलं ते अगदी खरं आहे, परंतु काही तरुण युवा उद्योजक उद्योग व्यवसायामध्ये उतरण्याचा प्रयत्न करतात परंतु अपयशी होतात. तर अपयशी होण्याची काहीतरी कारणं असतात आणि सक्सेस होण्याची देखील काहीतरी चांगली कारणं असतात. तर काय नेमकी काय चांगली कारणं आहेत की जी युवा उद्योजकांसाठी फायद्याचे ठरतील, त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरतील?
माझं एक प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येक वयोगटातल्या माणसाला जो आपण जो काय धंदा करतोय, पहिले आपण त्या धंद्यावर प्रेम कसं करता येईल याचा तुम्ही अभ्यास करा. जर का तुम्ही त्या धंद्यावर आपण जो करतोय त्या धंद्यावर आपण जर का प्रेम केलं तर तो धंदा आपल्याला शंभर टक्के आउटपुट देणार म्हणजे देणार.
दुसरी गोष्ट, आपण जो व्यवसाय निवडलेला आहे पहिले त्याला पूर्णपणे वेळ द्या. तर वेळ जर का तुम्ही त्या धंद्याला पूर्ण शंभर टक्के वेळ दिला, शंभर टक्के आपण यशस्वी होशाल म्हणजे होशाल. आम्ही चार पार्टनर आहेत, आमच्या चारही पार्टनरचे वेगवेगळे बिझनेस आहेत. ते बिझनेस सांभाळून आम्ही हॉटेलचा बिझनेस सांभाळतो. तरीही आज आमचं नाशिक जिल्ह्यात बऱ्यापैकी नाव चांगल्या नंबरवर असेल.
धन्यवाद सोम सर, तुम्हाला भेटून उद्योग विश्वाला खूप छान वाटलं. udyog Vishwa परिवाराच्या आपल्या बळीराजा हॉटेलला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद सर.
Thank you.
तर मंडळी, हा व्यवसाय कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन उद्योग व्यवसायासोबत. तोपर्यंत धन्यवाद.